मंगळवेढ्यातील गुंजे गावातील ढोबळे वस्तीमध्ये घडलेल्या दुहेरी हत्याकांडाचं खळबळजनक सत्य अखेर समोर आलंय. मंगळवेढा तालुक्यातील एका विधवा महिलेचे आणि सांगोल्यातील एका इसमाचे सूत जुळले. दोघांच्या अनैतिक संबंधाची कुणकुण सदर महिलेच्या घरच्यांना लागली होती. अखेर घरच्या लोकांची खदखद भयानक पद्धतीने व्यक्त झाली आणि तिच्या जवळच्याच लोकांनी तिला आणि तिच्या प्रियकराला संपवून अनैतिक संबंधाचा रक्तरंजित शेवट केला. रीना दादासाहेब ढोबळे वय वर्ष चाळीस आणि चंद्रकांत तात्या पाटील अशी खून झालेल्या दोघांची नावे आहेत. समजलेल्या माहितीनुसार रीना दादासाहेब ढोबळे वय वर्ष चाळीस आणि तिचा प्रियकर चंद्रकांत तात्या पाटील हा वस्तीवर मुक्कामी राहायला आला होता. रीना ढोबळे आणि चंद्रकांत पाटील एकाच ठिकाणी वस्तीला असल्याचं रीनाचा दीर लक्ष्मण ढोबळ याला कळालं. तेव्हा त्याने वस्तीवरील नातेवाईकांना गोळा केलं आणि रीनाच्या घरावर कुऱ्हाडीने हल्ला चढवला. या हल्ल्यात दोघांच्या डोक्यावर वर्मी घाव बसल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. रीना ढोबळे ही मंगळवेढा तालुक्यातील गुंजे गावातील ढोबळे वस्तीची रहिवासी होती, तर चंद्रकांत पाटील हा सांगोला तालुक्यातील राजापूरचा रहिवासी होता. रीना ढोबळच्या पतीचे काही वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यानंतर रीनाच्या आयुष्यात चंद्रकांत पाटील आला होता. चंद्रकांत पाटील आणि रीना वस्तीवर असल्याचं समजल्यानंतर दीर लक्ष्मण ढोबळे याचा राग अनावर झाला. यानंतर रीनाच्याच घरच्या लोकांनी तिला आणि तिच्या प्रियकराला संपवून अनैतिक संबंधाचा रक्तरंजित शेवट केला. ही घटना अकरा मार्चला सकाळी नऊ वाजता घडली. या दुहेरी हत्याकांडानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवून आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांच्या तपासात शेतजमिनीचा वाद, पतीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच व्यक्तीसोबत राहणारी भावजई आणि तिने वडिलोपार्जित दोन एकर जमीन विकल्याच्या रागातूनच रीना आणि तिच्या प्रियकराचा खून केल्याचं समोर आलंय. या प्रकरणातील सात संशयीमधील पाचवा संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायाधीश वृषाली पाटील यांनी मंगळवारी अठरा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील आरोपी लक्ष्मण ढोबळे, सतीश कारंडे, प्रदीप कारंडे, गणेश ढोबळे, निशांत ढोबळे पोलिसांच्या ताब्यात असून यातील ज्ञानेश्वर बाळकृष्ण खुळपे हा मिरज येथील रुग्णालयात उपचार घेत आहे, तर कैलास किसन कारंडे फरार आहे. या प्रकरणातील चंद्रकांत पाटील यांच्यावर राजापूर तालुका सांगोला येथे महिलेवर मंगळवेढा येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.